श्री क्षेत्र लोणी टाकळीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी संस्थान पालखी कौंडण्यपूर व श्री संत गुलाबराव महाराज पालखी चांदूर बाजार या दोन्ही पालख्यांचे आगमन एकोणतीस मे रोजी लोणीमध्ये आगमन होताच नवी आशा नवी दिशा ग्रुप लोणीच्या वतीने फटाक्याची आतिषबाजी व पुष्पवर्षाव करून भव्यदिव्य स्वागत करण्यात आले. सन पंधराशे चौऱ्याण्णव पासून पंढरपूरला जाणारी महाराष्ट्रातील एकमेव प्रथम पायदळ वारीचे हे चारशे एकोणतीसवे वर्ष आहे. ज्ञानेश कन्या श्री संत गुलाबराव महाराज यांच्या जन्माने पावन झालेल्या भूमी लोणीमध्ये श्री संत गुलाबराव महाराज पालखी चांदूर बाजार ते पंढरपूर ही पालखीही गेली अनेक वर्षांपासून पायदळवारी करत आहे. गावामध्ये दोन्ही पालखींचे आगमन सोबत झाले होते. श्री रुक्मिणी मातेच्या पालखीचा मुक्काम गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थान येथे होता, तर श्री संत गुलाबराव महाराज यांच्या पालखीचा मुक्काम श्री संत गुलाबराव महाराज जन्मस्थान मंदिर येथे होता. दोन्ही पालखींना रात्री लोणी ग्रामवासियांच्या वतीने भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सकाळी सहा वाजल्यापासून दोन्ही पालखींनी संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घातली. पालखीमध्ये गावातील ग्रामवासियांनीही सहभाग नोंदवला व दोन्ही पालखी पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झाल्या. पुढच्या वर्षी यावे आमच्या गावी अशी मायाची साथ घातली व ग्रामवासियांनी पालखीचा निरोप घेतला. माऊलीच्या पालखीमुळे दिवसभर गावामध्ये भक्तिमय वातावरण पाहावयास मिळाले. अनिल तिखले, विदर्भ न्यूज, लोणी टाकळी.